बघा, एका मनुष्यास प्रतिदिन शंभर रुपये प्रमाणे मजुरी मिळते. जर तो कामावर आला नाही तर त्याच्याकडून प्रतिदिन दहा रुपये प्रमाणे दंड वसूल केला जातो. माहे एप्रिलमध्ये त्याला एकोणीसशे रुपये मिळाले, तर त्याने किती दिवस काम केले? तर एप्रिल महिन्यामध्ये त्यानं किती दिवस काम केलं हा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, एप्रिल महिना आणि एप्रिल महिना असतो तीस दिवसांचा. हा एप्रिल महिना असतो तीस दिवसांचा. तीस दिवस असतात या महिन्यामध्ये. आता गणिताची सोडवण करायची कशी, लक्ष द्या. मनुष्यास एका मनुष्यास प्रतिदिन शंभर रुपये प्रमाणे मजुरी मिळते. लक्ष द्या बरं का. एप्रिल महिन्यामध्ये मध्ये त्यानं किती दिवस काम केलं हा मुख्य प्रश्न विचारला. त्या मनुष्याला प्रतिदिन मिळणारी मजुरी आहे शंभर रुपये. उदाहरणार्थ त्यानं या एप्रिल महिन्यामध्ये संपूर्ण, उदाहरणार्थ गेस करा, लक्ष द्या, गृहीत धरा लागलो आपण. एप्रिल महिन्यामध्ये तीस दिवस असतात आणि प्रत्येक दिवसाला काम करण्यासाठी त्या मनुष्याला मिळतात शंभर रुपये जर तो कामावर आला तर. आता आपण असं समजायचं की हा एप्रिल महिन्यात फुल डे म्हणजे प्रत्येक दिवशी कामावर आला होता, तर त्याची मिळणारी मजुरी किती असते? एप्रिल महिन्यामध्ये दिवस तीस, प्रत्येक दिवसाची मजुरी शंभर. लक्षात घ्या, उत्तर तीन हजार रुपये. जर तो रोज कामावर आला असता तर त्याला एप्रिल महिन्याचं मिळ मिळणारं असतं मानधन तीन हजार रुपये, मिळणारं मानधन असतं तीन हजार रुपये. आता हे तीन हजार इथं मांडा सर. या तीन हजारामधून गणित म्हणते की त्याला एप्रिल महिन्यामध्ये फक्त एकोणीसशे रुपये मिळाले बा. या तीन हजारामधून हे एकोणीसशे रुपये वजा करा, हे त्याला मिळालेली रक्कम.
लक्षात घ्या, ही वजा करा. आता ही कशासाठी वजा करायची काय सगळं सांगतो. इथं शून्य द्या, इथं शून्य द्या, दहातून नऊ गेला एक, इथं देऊन टाका म्हणजे इथं एक. हे जे अकराशे रुपये उत्तर प्राप्त झालं लेकरांनो, हा आहे दंड किंवा दंडाची रक्कम. ही दंडाची रक्कम आहे. हे रक्कम दंड तर सर दहाच रुपये आहे आणि एवढी मोठी रक्कम कशी काय असा प्रश्न तुमच्या मनामध्ये पडला हे मला कळते. ज्या दिवशी तो कामावर नाही आला, उदाहरणार्थ हा एक दिवस आहे, या प्रत्येक दिवसाला त्या मनुष्याला मिळणारे शंभर रुपये आहेत आणि या दिवशी तो कामावर नाही आला. लक्ष द्या, जरासं मोठं काढू का म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हा एक दिवस आहे लेकरांनो, एका दिवसाचे त्या मनुष्याला शंभर रुपये मिळतात. हा एक दिवस आहे. या दिवशी तो उदाहरणार्थ कामावर नाही आला तर हे मिळणारे शंभर तर नाहीतच नाहीत, मात्र वरून दहा रुपये काय आहे लेकरांनो दंड. अशी एकशे दहा रुपये प्रतिदिन दंडाची रक्कम, प्रतिदिन दंडाची रक्कम आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल. आणि ही दंडाची रक्कम इथं आहे अकराशे. मग या अकराशे मध्ये तो किती दिवस कामावर नव्हता याचा आम्हाला मेळ लागतो. अकराशे भागीला हे एकशे दहा करा, शून्याला शून्य घालवा लेकरांनो, हा भाग जातो दहा, म्हणजे दहा दिवस तो कामावर नव्हता. आता किती दिवस होता याचं उत्तर तुम्ही शोधा. एप्रिल महिन्यामध्ये दिवस तीस पैकी दहा दिवस कामावर नव्हता. उत्तर काय हो सर? तीस दिवसामधून दहा दिवस वजा करा, वीस दिवस तो काय होता? कामावर होता. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.